नमस्कार न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील आपले स्वागत आहे तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यात तब्बल आठ महिन्यानंतर एका कोरोनाग्रस्ताची नोंद झालेली आहे एकवीस वर्षीय तरुण हा अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता त्याचा अहवाल शनिवारी तेवीस डिसेंबर रोजी पॉझिटिव्ह आल्याने जिल्ह्यात पाच मे दोन हजार पहिल्यांदा कोरोना नोंद झालेली आहे हा तरुण अचलपूर तालुक्यातील धामणगाव गडी येथील रहिवाशी आहे अन्य आजारासाठी तो सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयात दाखल होता कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वार्ड क्रमांक दहा मध्ये उपचार सुरू आहेत चाचण्या वाढवण्यात आल्या आहेत तर नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी खबरदारी घेण्याचे जिल्हा शल्य चिकित्सक यांनी केले आहे न्यूज बातमीपत्र अमरावती सध्या तिथे राज्यामध्ये काही कोरोनाचे पेशंट सापडलेले आहेत त्याच्यामध्ये नव नवीन व्हेरियंटचे काही पेशंट आहेत आपल्याकडे तर आपल्या जिल्ह्यामध्ये अजून तसं नवीन व्हेरियंट सापडलेला नाही एक पेशंट मागच्या दोन दिवसापूर्वी पॉझिटिव्ह आला होता त्याचा आपण जेरोम टायपिंगसाठी आपल्या पुण्याला सॅम्पल पाठवलेलं आहे ते पाच ते सहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येईल आणि सद्यस्थितीत आपण काही पेशंटची आता तपासणी थोडी वाढवलेली आहे जे की जास्त सिरियस आहेत वय वयोगध लोक आहेत ज्यांना श्वसनाचे जास्त त्रास आहेत त्या लोकांमध्ये आपण आता टेस्टिंग वाढवलेली आहे दगोज आपण एक आठ ते दहा सॅम्पल आपण घेत आहोत पेशंटच्या सिगिरीटीनुसार लोकांना आव्हान एवढंच आहे की थोडंसं गगदी टाळा आणि स्वतःच्या थोडीशी तब्येतीची काळजी घ्या जास्त काळ खोकला असेल आणि खोकल्यासोबत जास्तीचे लक्षण असतील तर मात्र ताबडतोब आपण आवडतो आपण आहे घ्यायचंय जिल्ह्यात एकच पेशंट आहे एकच पेशंट तोही स्टेबल पेशंट आहे तो पेशंट स्टेबल आहे